मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमांनी पहिला टप्पा म्हणजे मतदार नोंदणीमध्ये आपण फार चांगल्या पद्धतीत काम केलं. अतिशय सुनियोजित आणि आपला जो हक्काचा मतदार आहे त्याची नोंदणी कशी व्हावी या संदर्भातील रचना आपल्या सगळ्यांच्या माध्यमांनी सुरुवातीला लागली गेली आणि त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये पहिला टप्पा पार पडत असताना आता जी शेवटची नोंदणी जी झालेली आहे आणि एकंदरीतची नोंदणी झालेली आहे ती जवळपास 2.25 लाख मतदारांची नोंदणी या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे आणि त्याच्यामधला रत्नागिरीचा वाटा हा साधारणपणे 22,000 मतदार एवढे येणार आहे आणि त्याच्यामुळे या 22,000 मतदारांच्या संदर्भातल्या आपल्याला एक रचना, एक आपले नोंदणीच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झाली. आता या मतदारांना काढण्याची एक रचना आपल्याला लावणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे आपापला मतदार जो आपण नोंदवलाय त्या मतदारापर्यंत पोहोचवणं आणि त्याचबरोबर जो माझा कार्य अहवाल आहे कर्तव्यपथ तो आपण सगळ्यांपर्यंत बायपोस्ट पोहोचवलेलाच आहे, पण त्याचबरोबर आपले एक विजन डॉक्युमेंट आहे तो आपल्या सगळ्यांच्या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या माध्यमाने मतदारांपर्यंत पोहोचावा हा एक प्रयत्न आपला सगळ्यांचा निश्चितपणे राहील आणि त्याच्यामुळे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचणं आणि तो मतदार मतदानापर्यंत नेणं हे आपल्या सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. 26 तारीख ही मतदानाची तारीख ठरलेली आहे आणि त्याच्यामुळे 26 तारखेला सकाळी 7 ते संध्याकाळी 6 ही मतदानाची वेळ आपल्या सगळ्यांवरती जबाबदारी मोठी यासाठी येणार आहे की 26 जून म्हणजे नेमकी पावसाळ्याचा बरोबर मधला पिरियड आहे आणि तो पीक पिरियड आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मतदाराला बाहेर काढणं आणि मतदान करून घेणं हे तेवढंच आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं राहील आणि त्याच्यामुळे त्याचं नियोजन आपण कमीत कमी 22 तारखेपर्यंतचं मतदाराला मतदान केंद्रावरती नेण्याचं आपल्या माध्यमांनी लागलं पाहिजे अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. मतदाराला आवर्जून आपल्याला ही मतदान प्रक्रिया समजून सांगणं गरजेचं आहे. आताच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि त्याच्यामुळे मतदाराला EVM मशीनमध्ये चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मतदान करायची एक साधारणपणे कल्पना ज्यावेळेस आपण मतदान करा असं म्हणतो त्यावेळेस येते आणि त्याच्यामुळे त्याला समजून सांगायला लागेल की आताचं जे मतदान आहे ते बॅलेट पेपरवर आहे. बॅलेट पेपरवरती dawkhare niranjan Vasant या नावासमोर एक हा आकडा काढून आपल्याला मतदान करायचं आहे. एक हा मराठीतला एक टाकू नये, कारण तो 9 आहे असं म्हणून मतदानाच्या काउंटिंगच्या वेळेस आर्ग्युमेंटमध्ये ते मत बाद होऊ शकतं. इंग्रजीमधला एक काढला तर तो 7 आहे म्हणून आर्ग्युमेंटमध्ये मतदान बाद होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण त्याला फक्त dawkhare niranjan Vasant या नावासमोर एक फोटो असेल, फोटोच्या बाजूला जो रिकामा कॉलम आहे त्याच्यामध्ये उभी स्टँडिंग लाईन 1 टाकून आपण मतदान करण्यासाठी त्यांना विनंती करावं अशी आपल्याला विनंती. आणि मतदान केल्यानंतर म्हणजे मतदान करताना आपल्या स्वतःचा पेन किंवा स्केच पेन वापरू नये असं पुन्हा त्या मतदाराला आपल्याला आवाहन करायला लागेल. स्केच पेन किंवा मार्कर जो त्या मतदान केंद्रावर उपलब्ध आहे त्याच्यानेच मतदान करायचं आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की स्केच पेन किंवा मार्कर वापरल्यानंतर त्याची शाई पटकन सुकत नाही आणि त्याच्यामुळे मतदान केल्यानंतर म्हणजे dawkhare niranjan Vasant या नावासमोर ज्या कॉलममध्ये 1 आपण काढल्यानंतर मतपत्रिका ही उभी फोल्ड करायची हे पण आवर्जून त्या मतदाराला सांगणं गरजेचं आहे. कारण जर आपण ज्यावेळेस उभी फोल्ड करतो त्यावेळेस त्याची शाई ओली असेल तर इम्प्रेशन नावासमोरच येईल, शाई ओली असेल आणि आपण आडवं फोल्ड केलं तर खालच्या नावावर येऊन आपलं मतदान बाद होऊ शकतं. आपण ज्या मेहनतीने एक एक मत काढून मतदान केंद्रावर नेतोय ते एकही मत आपलं बाद होऊ नये याच्यासाठी या काळजी आपण सगळ्यांनी घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की या पद्धतीची रचना आपल्या माध्यमाने लागते, आपल्याला फार मोठ्या प्रमाणात मतदान हे रत्नागिरी जिल्ह्याच्या माध्यमाने भेटेल असा विश्वास मला आहे. आपण सगळेजण 26 तारखेसाठी टप्प्याटप्प्याने सुसज्ज होतोय, तयार होतोय आणि त्याच्यामुळे मतदार याद्या आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. मतदान केंद्र आज सुनियोजित होतील किंवा जास्तीत जास्त वेळ उद्यापर्यंत मतदान केंद्र सुनियोजित होतील. ते आले की तसं आम्ही लगेच आपल्याला कळवू आणि त्या पद्धतीने आपल्याला मतदान नेण्याची रचना आपण लावावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो. पुनश्च आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि आपल्या माध्यमाने मतदारांनाही ही विनंती व्हावी की dawkhare niranjan Vasant या नावासमोर प्रथम पसंतीचं मत देऊन मला विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.